नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट रेट टुडे, तूर आज का भाव. आजच्या मितीला महाराष्ट्रामध्ये नांदगाव या ठिकाणी सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील मार्केट जळगाव असेल, जालना असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, परभणी असतील, लातूर असेल, वर्धा असेल, वाशिम असेल, येथील आजचा तूर बाजारभाव, आज के अरहर दाम क्या है, ये हम आज चॅनल के माध्यम से देखने वाले हैं. पहिला मार्केट जे आहे या ठिकाणी आज नांदगाव या ठिकाणी एकशे आठ क्विंटल आवक आली आहे. बावीसशे ते सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सर्वोच्चम बाजारभाव नांदगाव या ठिकाणी महाराष्ट्रातील सात हजार सहाशेच्या आसपास आहे. सरासरी दर जो आहे तो एकवीसशे सत सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील मार्केट वरुड दोनशे नव्वद क्विंटल आवक आली आहे. लाल जातीची तूर होती सहा हजार आठशे ते सात हजार शंभर रुपये सर्वाधिक दर आहे. सरासरी दर जो आहे सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट गंगाखेड पाच क्विंटल आवक आली आहे. सात हजार ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर जो तो आहे सात हजार रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे ते आहे मूर्तिजापूर पाचशे क्विंटल आवक आली आहे. सहा हजार सातशे ते सात हजार शंभर रुपये सर्वाधिक दर आहे. सरासरी दर आहे सहा हजार नऊशे तीस रुपये. महाराष्ट्रातील मूर्तिजापूर या ठिकाणी लाल जातीची तुरीचा आवक वाढलेली आहे. कारंजा मार्केट लाल जातीची तूर एकोणावीसशे क्विंटल आवक आली आहे. सहा हजार सातशे सर्वाधिक दर सात हजार तीनशे, सरासरी दर कारंजा तूर मार्केटमध्ये सात हजार शंभर रुपये पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील अमरावती सहा हजार आठशे अठ्ठावीस क्विंटल आवक आली आहे. सहा हजार आठशे पन्नास ते सात हजार दोनशे रुपये सर्वाधिक दर, सरासरी दर जो आहे सहा हजार नऊशे सत्त्याऐंशी रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील चिखली या ठिकाणी तीनशे एकावन्न क्विंटल आवक आलेली आहे. सहा हजार चारशे एक्कावन्न ते सात हजार दोनशे रुपये सर्वाधिक दर, सरासरी दर जो आहे सहा हजार आठशे पंधरा रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, नागपूर तेवीसशे चौऱ्याण्णव क्विंटल आवक आलेली आहे. लाल जातीची तूर आहे सहा हजार सातशे ते सात हजार दोनशे रुपये सर्वाधिक दर, सरासरी दर आहे सात हजार चौसष्ट. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे मार्केट दुधनी सात दोनशे, काटोल सहा हजार सात नऊशे, बीड सात हजार शंभर, शेवगाव सात हजार, बोदेगाव शेवगाव सात हजार, परतूर सहा आठशे, देऊळगाव राजा सात हजार, कर्जत सात दोनशे, गंगापूर सात आठशे, औरत शहाजानी सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, गंगाखेड सात दोनशे, वरुड सात शंभर, मेहकर सहा नऊशे, नांदगाव सात हजार सहाशे, औरत शहाजानी सात दोनशे, सेनगाव सात तीनशे, राजुरा सहा हजार नऊशे, दुधनी सात दोनशे, बीड सात हजार शंभर, शेवगाव सात सात हजार, मलकापूर सात पाचशे, मूर्तिजापूर सात दोनशे, जिंतूर सात हजार, नागपूर सात दोनशे, चिखली सात दोनशे, धुळे सहा तीनशे, अमरावती सात दोनशे, मुरुम सात सात हजार, कन्नड सहा हजार आठशे, कारंजा सात तीनशे, भोकर सात हजार, पैठण सहा हजार सातशे ऐंशी रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे महत्त्वाचे तूर मार्केट रेट. तूर मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये मोठी वाढ होणार आहे आणि महाराष्ट्रातील तूर मार्केट आठ हजाराच्या पार जाणार आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीचा बाजारभाव काय होता? कमेंट करून कळवा. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरातील आजचा तूर बाजारभावाचा अनालिसिस जर केला, सत्तर ते पंच्याहत्तर रुपये ॲव्हरेज बाजारभाव महाराष्ट्रातील अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, बुलढाणा असतील, वर्धा असेल, नागपूर असेल, चंद्रपूर असेल या सर्व ठिकाणी मिळाले आहे. आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीला बाजारभाव काय आहे? कमेंट करून कळवा. महाराष्ट्रातील लेटेस्ट तूर मार्केट रेट तसेच हरभरा, सोयाबीन, मका बाजारभाव लोट रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलच्या वेबपेजचं मध्ये व्हॉट्सअप लिंक दिली आहे, तिला जॉईन करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा की आपल्या परिसरात आजच्या मितीला बाजारभावाचा अंदाज काय आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.